Airoli Varta, आरसा समाजाचा.
नौसिल नाका सम्राटनगर जवळ खेळ खेळूया पैठणी हळदी कुंकू कार्डचे वाटप व इतर कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना उपशहर प्रमुख तथा मी वडार महाराष्ट्र राज्य संघटना युवा अध्यक्ष ऐरोली विधानसभा सागर चौगुले यांनी केले. विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या वाढदिवसानिमित्त नाका कामगार कार्ड वाटप व आयुष्यमान कार्ड वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम विजय चौगुले यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. महिलांनी त्यांना औक्षण केले. तर व्यासपीठावर सागर चौगुले व भीमराव धोत्रे यांनी विजय चौगुले यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच इतर मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व उपस्थिती मान्यवरांमध्ये विजय चौगुले यांनी केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी उपस्थित होते. विजय चौगुले यांच्या शुभ हस्ते 150 नाका कामगारांना नाका कामगार कार्डचे वाटप केले. तसेच 180 आयुष्यमान कार्डचे वाटप केले गेले. महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू केले व वाणचे वाटप केले. खेळ खेळूया पैठणी या कार्यक्रमात अनेक महिलांनी स्पर्धेत भाग घेतला होता. विजेत्या महिलांना बक्षिसे वाटप करण्यात आली. तर लकी ड्रॉ माध्यमातून सोन्याची नथ व तसेच पैठणी साडी भेट देण्यात आली. तसेच इतर बक्षिसे व साडीचे वाटप करण्यात आले. नागरिकांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता, ज्यामध्ये गाणी, नृत्य, लावणी असे अनेक कार्यक्रम सादर करण्यात आले. नागरिकांनी त्याचा आनंद लुटला. सागर चौगुले व भीमराव धोत्रे यांनी सम्राटनगर येथील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवर व नागरिक यांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
सर्व रामराज्य आणण्याचा आमचा सर्वांचा विचार आहे. या झोपडपट्टीतला आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये, एवढ्या कालखंडामध्ये कोणी मोदीजींचं नाव घेतात, मोदीजींच्या नावाने उदो उदो करतात, पण या झोपडपट्टीमध्ये कोणी कधी आयुष्यमान कार्डसुद्धा दिलं नाही. पण आज 100 कार्डचा आज आम्ही या सागरच्या माध्यमातून आणि नाका कामगारांची कार्ड आज वितरित करतोय. आम्हाला माहिती आहे आम्हाला काहीतरी चांगलं करायचं आहे. या नव्या मुंबईतलं जे रावण राज्य आहे, हे रावण राज्य आम्हाला घालवायचं आहे आणि त्या रावणाला राम काय असतो ते दाखवून द्यायचं आहे. आणि हे म्हणूनही आम्ही सामाजिक माध्यमातून हे दाखवून देतोय की हे सामाजिक जे काम आम्ही करतोय हे रामराज्य आम्ही दाखवून देतोय, हे रावणांनी समजून जायला पाहिजे.
युतीमुळे कुठेतरी विजय चौगुले गप्प बसलेत का?
युतीमुळे विजय चौगुले गप्प बसलाय. योग्य वेळ आल्यावर विजय चौगुले आपला जे काय असेल ते दाखवून देत आणि त्यावेळेस या झोपडपट्टीवाल्याने SRA मधून कुणाचा माईचा लाल पण नाही थांबू शकणार नाही यांना SRA पासून प्रवृत्त करण्यासाठी, SRA साठी त्यांना न्याय मिळवून देणार.
आज आपण पाहतोय की माननीय शिवसेना जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले यांचा वाढदिवस अगदी पूर्ण नव्या मुंबईमध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे नौसिल नाका इथे सागरदादा चौगुले यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे साहेबांचा वाढदिवस. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या शिकवणीनुसार 80% समाजकारण, 20% राजकारण याला अनुसरून सर्वसामान्य नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड असेल अथवा नाका कामगार कार्ड असेल त्याचं वितरण केलेलं आहे. आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लोकोपयोगी कार्य केले जातात. सकाळीच आपण कोपरखैरण्यात पाहिलं की महापालिकेच्या शाळेमध्ये स्कूल बॅग आणि शालेय वस्तूंचं वाटप केलेलं आहे. उद्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रावती हॉस्पिटलमध्ये मोफत हृदयविकारावरती सर्व ट्रीटमेंट फ्रीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर कार्डिओ ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा आहे. विविध कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लोकोपयोगी कार्यक्रम करून आत्ता साहेब म्हणाले त्याप्रमाणे राम राज्य काय असतं, लोकांच्या गरजा काय आहेत ह्या लक्षात घेऊन आम्ही समाजोपयोगी पद्धतीने वाढदिवस साजरा करतो.
Thank you madam.
होना म्हणजे कसं, आता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतो आणि जसं साहेब म्हणतील त्याप्रमाणे आम्ही सगळं करणार, साहेबांच्या आदेशावरून सगळं. आज साहेबांचा वाढदिवस आहे, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज नाका कामगार कार्ड वाटप केलेत आणि त्यानंतर आम्ही आयुष्यमान कार्ड वाटप केलेले आहेत. या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे सगळं केलेलं आहे. आज कार्यक्रम आम्ही इथं या ठिकाणी ठेवलेला आहे. महिलांसाठी पैठणीचा खेळ आहे, नथनी आहे, सोन्याची नथ आहे, परत आम्ही विविध प्रकारचे प्राईज आम्ही त्यांना देणार आहेत. लहान मुलांसाठी प्राईज आहे. हे सगळं आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेलं आहे. साहेबांचं आमची खूप इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे की साहेबांनी पुढे खूप अजून आमदार वगैरे व्हावं. बस ही आमची शेवटची इच्छा.